नमस्कार, Aagri kitchen मी सुषमा डबरे आपले स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत कोळंबीचे लॉलीपॉप. तर आपण चला कोळंबी साफ करून स्वच्छ धुवून घेऊया. आपण हा कोळंबीमधला धागा काढून घेऊया आणि कोळंबी स्वच्छ धुवून घेऊया. सर्व कोळंबी आपण साफ करून घेऊया या पद्धतीने. आपण या प्रकारे सर्व धागे वगैरे काढून कोळंबी स्वच्छ करून घेतले आहे. तर आता आपण कोळंबी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊया. आपण मिक्सरमध्ये कांदा चिरून घेतला आहे आणि कोळंबी टाकून आपण बारीक करून घेऊया मिक्सरमध्ये कोळंबी कांदा. आपण एक कांदा आणि कोळंबीचा कोळंबी बारकी वाटून घेतली आहे, आपण पाहू शकता. तर चला आपण सर्व साहित्यामध्ये मिक्स करून घेऊया. आपण ब्रेडचा चुरा घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे, आला लसणाचा ठेचा घेतला आहे, लाल कलर घेतला आहे, रवा घेतला आहे, तांदळाचं पीठ घेतलं आहे. तर आपण आता कोकमाचं पाणी टाकून घेऊया. कोळंबी आणि कांद्याची पेस्ट टाकून घेऊया. धना पावडर घेतली आहे, चवीपुरता हिंग, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, आगरी मसाला एक चमचा घेतला आहे तो आणि चवीपुरता मीठ घेतला आहे. आपण मिक्स करून घेऊया. हे सर्व मिश्रण आपण एक जीव करून घेऊया. यामध्ये आपण अर्धा चमचा काळा मिरी पावडर टाकून घेऊया. सर्व मिश्रण आपण मिक्स करून घेऊया. थोडासा पाणी टाकून घेऊया. जे आपण बेसन पीठ पीठ मिक्स केलं आहे. आता सर्व मिश्रण आपण एक जीव करून पाच मिनटं ठेवून देऊया. आपण लॉलीपॉपसाठी या स्टिक घेतल्या आहेत. तर चला आपण लॉलीपॉप बनवूया.
आपण असं मिश्रण घेऊया, पीठ स्टिक धरून असे दाबून घेऊया. ब्रेडच्या चुऱ्यामध्ये आपण लॉलीपॉप घालून घेऊया, थोडं दाबून घेऊया, पुन्हा वरून ब्रेडचा चुरा टाकून घेऊया. या प्रकारे आपण सर्व लॉलीपॉप करून घेऊया. आपण स्टिक घेतली आहे, त्या स्टिकमध्ये आपण असं कोळंबीचा मिश्रण लावून घेतलं आहे, आपण पाहू शकता. वरून ब्रेड ब्रेडचा चुरा लावून घेऊया, थोडासा दाब देऊन घेऊया आणि पुन्हा वरून ब्रेडचा चुरा टाकून घेऊया. रेडी आहेत आपले तळण्यासाठी कोळंबीचे लॉलीपॉप, आपण पाहू शकता. या प्रकारे आपण सर्व लॉलीपॉप करून घेतले आहेत. तर चला आता लॉलीपॉप आपण फ्राय करून घेऊया. तेल चांगलं तापलं आहे, तर चला लॉलीपॉप तळून घेऊया. या प्रकारे आपण लॉलीपॉप टाकून घेऊया. लॉलीपॉप एक बाजूला फ्राय झाला आहे, आपण दुसऱ्या बाजूला फिरून घेऊया या पद्धतीने. एकदम इझी रेसिपी आहे, एकदा नक्की करून बघा. स्लो गॅसवर आपण लॉलीपॉप तळून घेऊया, म्हणजे आतील सर्व भाग आपला तळला जाईल. आता आपण गॅस फास्ट करून घेऊया आणि लॉलीपॉप कडक तळून घेऊया. बघा किती छान दिसतात आपले लॉलीपॉप, कोळंबीचे लॉलीपॉप, टेस्टी रेसिपी. आपण पाहू शकता आपले लॉलीपॉप मस्त खरपूस तळले गेले आहेत, हे बघा पाहू शकता. तर आता आपण लॉलीपॉप काढून घेऊया.
लॉलीपॉप गॅस कढईतून काढताना थोडे सावधानता घ्या, कारण स्टिक आपली फार गरम झाली आहे. रेडी आहेत आपले कोळंबीचे लॉलीपॉप. तर चला आता आपण सर्व करून घेऊया. आपले कोळंबीचे लॉलीपॉप रेडी आहेत. आपण सर्व करून घेतले आहेत. आपण पाहू शकता कोळंबीचे लॉलीपॉप, टेस्टी रेसिपी एकदा नक्की करून बघा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कोळंबीचे.